लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथील एका बंगल्यातील कुटुंब बाहेरगावी गेलेले असताना आणि विद्युत पुरवठा खंडित असल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यांनी बंगल्याच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा आणि सेंटर लॉक तोडून घरातील कपाटातून रोख रकमेसह दोन लाख एकवीस हजार सातशे चाळीस रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेलेले आहे. जुन्या सायखेडा रोडवरील माऊली बंगलो येथील रहिवासी दशरथ बाजीराव फटांगळे हे शनिवारी सायंकाळी साडेसहा ते रात्री साडे अकरा वाजेच्या दरम्यान कुटुंबियासह जवळच्या नातेवाईकांकडे गेलेले होते. त्याच दरम्यान ओझर येथील विद्युत पुरवठा काही काळ खंडित झालेला होता आणि हीच संधी साधून अज्ञात चोरट्यांनी फटांगळे यांच्या बंगल्याच्या तारेच्या कुंपणावरून उडी मारून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा आणि सेंटर लॉक तोडून घरातील लोखंडी आणि लाकडी कपाटातून तेरा हजार रुपये रोख रकमेसह सोन्याची लांब पोत, सोन्याचे पेंडल, सोन्याचे नेकलेस, मणिमंगळसूत्राची लहान पोत, सोन्याची ठुशी, तीन नग चांदीचे शिक्के असा एकूण दोन लाख एकवीस हजार सातशे चाळीस रुपयांचा ऐवज चोरून नेला असल्याची तक्रार फटांगळे यांनी ओझर पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. त्यावरून आता ओझर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल केलेला असून पोलीस पुढील तपास करत आहे. दरम्यान ओझर आणि उपनगरात गेल्या काही दिवसांपासून भुरट्या चोरट्यांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. पाण्याचा पंप, पाण्याची मोटार आदी शेतीच्या साहित्यांची चोरी सर्रासपणे होती आहे. तरी देखील पोलीस कुठेच दिसत नसल्याची नागरिकांची ओरड आहे. सायंकाळच्या वेळेत देखील मुख्य रस्त्यावरून रोड रोमिओ सुसाटपणे दुचाकी चालवत असतात. पोलीस याची देखील दखल घेत नसल्याची खंत नागरिकांमधून व्यक्त केली जाते. अझर कादरी, nashik news, Ozar.